बोला डोमसे साहेब, बोला.
दोन मिनिट थांब, फोन करतो.
काय म्हणता राजे, काय चालू आहे?
हो, सगळं तुमच्याकडेच लक्ष आहे भाऊ.
विचारायचं काम.
बाकी?
बाकी निवांत.
आमच्या काही शंभरच्या प्लस गेलो का नाही आतापर्यंत आम्ही कुठं?
अहो हजार म्हटले तुम्हाला मी, हजार.
अहो कुठं हजार? हजार तर काय, हजार मध्ये विषयच नाही ना भाऊ. अकरा हजार कुठं, हजार कुठं? हा.
किती मतदान होईल?
म्हटलं अकरा हजार नाही, आपला तुमचा उमेदवार निवडून येणार आहे ना. मग आमचे हजार हजार कुठं लागायचे आमचे?
अकरा हजार बागुलला तेरा हजार सहाशे बेचाळीस मतदान आहे.
कोणाला?
बागुलला.
तेरा हजार सहाशे बेचाळीस?
हो.
Direct confirm?
Confirm.
अरे बापरे, डायरेक्ट तेरा हजार सहाशे बेचाळीस.
हो.
म्हणजे एक्केचाळीस पण नाही, त्रेचाळीस पण नाही, डायरेक्ट बेचाळीस.
बे बेचाळीस.
चांगली गोष्ट, चांगली गोष्ट आहे. हार्दिक शुभेच्छा. अजून आमच्या लायक काय असलं तर सांगा भाऊ असं. हा. हे तुम्ही हे हे तुम्ही आकडे का बरं असे कुठून का आकडे काढता रे तुम्ही एवढे?
तुमचा पाठिंबा दिला तर.
तेरा हजार चारशे बेचाळीस वोटिंग्सनी तो निवडून येणार आहे असं?
मशीनवाल्याशी बोलणं झालं ना.
मशीनवाल्याशी?
हम्म.
काय बात करतो. मग मी काय म्हणतो, दोन चार लाख रुपये मला देतो, हजारच्या ऐवजी थोडे जास्त दाखवा माझी वोटिंग. हा.
एक कोटी दिले तर तुम्हाला सव्वा अकरा हजार पर्यंत पोहोचवतो.
आई शपथ, एक कोटी दिले तर सव्वा अकरा हजार पर्यंत.
हम्म.
बरं बरं, मी आलोय चिन्ह वाटपच्या इथं, आलो का कॉल करतो एक दहा पंधरा मिनिटं. कसं शक्य आहे म्हटलं हे? तर त्याचं म्हणणं असं आहे की जे अपक्ष आहेत त्यांना शंभर वोटिंगच्या पुढं काही वोटिंग पडणार नाही आणि जो मेन उमेदवार त्याला तेरा हजार सहाशे बेचाळीस वोटिंग पडतील. मी त्याला हे पण विचारलं की एवढं तू शाश्वती कशी देतोय? तर त्याचं म्हणणं झालं की मी मशीनवाल्याशी बोललेलो आहे म्हणे. मग मी त्याला म्हटलं मशीनवाला म्हणजे? तो म्हणतोय ई व्ही एमवाला. आणि त्याची मागणी माझ्याकडे अशी आहे का तू जर कधी मला एक कोटी जर अमाऊंट दिली तर मी सव्वा अकरा हजार वोटिंग तुझ्यासाठी मिळवून देईल. आज आपण अ, आधी निवडणूक आयोगाकडे तक्रार केली होती, आता आपण चांदवड पोलीस स्टेशनला तक्रार केलेली आहे. जो काही प्रचलित कायदा आहे त्या पद्धतीने त्या कायद्याला अनुसरून त्यांच्यावर गुन्हा दाखल झालेला आहे.